अहो, प्रणाम.
का हो, आशीर्वाद.
अहो, प्रणाम.
आशीर्वाद. नाव काय तुमचं?
आमचं नाव, आमचं नाव मोहिनी.
कुणाची वहिनी?
मोहिनी.
अंग बारीक सडपातळे, आवाजही जरा कोमल आहे. मी ऐकलं वहिनी.
मोहिनी.
मोहिनी.
आपलं नाव?
माझं नाव?
हो.
अर्जुन पुत्र इरावन.
काय? इरावण, इरावण, इरावण.
अचानक नाव ऐकून डोक्यावर परिणाम झाला.
आता
सशासारख्या टुमटुम उड्या काय मारायला लागली? इरावण, इरावण, इरावण.
आता माझ्या डोक्यावर परिणाम होणार असंच वाटतंय.
काय सांगते?
याला कारण आहे.
का?
अहो, आपलं नाव मी बऱ्याच वेळा ऐकून होते.
काय?
आपले पराक्रम देखील ऐकून होते. वीर धनुर्विद्यासारख्या महायोद्ध्यांना आपण पराजित केला, असे आपले पराक्रम. एवढंच नाही तर आपलं सौंदर्य, आपलं गुणवर्णन मी बऱ्याच वेळा ऐकलं होतं. प्रत्यक्ष भेटायची इच्छा होती.
अनेक भेटायला उत्सुक आहेत, पण भेट होत नाही.
पण माझं सौभाग्य, आपलं दर्शन आम्हाला झालं, आपली भेट झाली. आमच्या मनात एकच इच्छा आहे.
काय इच्छा आहे?
आणि ती इच्छा कोणती माहिती?
कुठली इच्छा ऐकायची आहे मला?
आमच्या मनात एकच इच्छा आहे.
काय इच्छा आहे?
आपल्या नावाचं बोटभर कुंकू आम्हाला मस्तकी चर्चित करायचंय. एवढंच नाही, एवढंच नाही तर आपल्या नावाचं मणी मंगळसूत्र आम्हाला कंठी परिधान करायचंय. एवढंच नाही तर आयुष्याच्या अंतापर्यंत तुमच्या सोबतच मला राहायचंय. काय झालं?
तीन वाक्यातील शेवटचं वाक्य जरा बाजूला ठेवा. आयुष्याच्या अंतापर्यंत कायमच तुमच्या सोबत राहायचंय.
हो.
पहिली दोन वाक्य वापरूया. कपाळी सौभाग्याचा तिलक लावायचंय.
हो.
मळवट भरायचंय.
हो.
आणि दुसरं म्हणजे गळ्यात मणिमंगळसूत्र घालायचंय.
हो.
एवढीच वाक्य घेऊन चालूया.
असं का बोलता?
तुम्हाला सौभाग्य एका रात्रीचं चालेल?
काय?
एका रात्रीचा?
स्पष्ट वक्ता, स्पष्ट वक्ता, स्पष्टोक्ता जुळविणारी संधी विग्रह शब्दाची.
असे अभद्र का बोलतात? पण असा अभद्र आपण का बोलतात?
हे मोहिनी,
हा.
अगं उद्या कुरुच्या समरांगणी या इरावनला वैरी पक्षाकडून मृत्यू येणार. अगं मृत्यू येणार म्हटलं, जन्म होणार पुन्हा म्हटलं नाही.
मी हसले याला कारण आहे.
का म्हणून?
अहो, तुम्हाला भविष्य काही माहिती झालं?
अर्थातच.
उद्या येणारा मृत्यू तुम्हाला माहिती झाला?
काळ्या दगडावरची पांढरी रेग आहे.
असं काय?
आणि ती कुणी नव्हे, माझ्या सहदेव काकांनी मला सांगितले माझा मृत्यू उद्या उद्भवणार. अर्थात
म्हणजे उद्या आपला मृत्यू होणार.
आणि म्हणूनच तुला लग्न जर का माझ्याशी केलंस तर आयुष्यात तुझ्या खऱ्या अर्थानं उपद्रव होणार.
माझं ठरलं ते ठरलं.
काय ठरलं?
एक दिवस तर एक दिवस, पण लग्न तुमच्याशीच करणार.
एक दिवस तर एक दिवस लग्न माझ्याशी करणार.
हो, ठरलं ते ठरलं.
परवाचं काय?
परवा विधवा म्हणून जगेल.
तू बरीच तयारी करून आली आहे.
आता पर्याय नाही, तयारी करायलाच हवी.
अगं मी उद्या बाई, मी हात जोडतोय, तुझ्या पाया पडतो, जा. तुझं हे सुंदर मौलिक आयुष्य आणि हे सौंदर्य वाया घालू नकोस.
नाही नाही,
जा, कुणीतरी मिळेल तुला.
माझं ठरलं ते ठरलं.
हा.
एक दिवसाचं का असेना, पण लग्न तुमच्याशीच करणार.
बाई, बाई जा ना.
त्याशिवाय मी इथून जाणारच नाही.
अगं नको, हे असं नको करू माझं ऐक.
तर मला एक दिवस तर एक दिवस.
अगं लग्न काय, लग्न लग्न म्हणजे तुला लग्न म्हणजे काय तुला भातुकलीचा खेळ वाटला? भातुकलीचा खेळ वाटला?
अहो, असू देत ना, आपण भातुकलीचा खेळ समजून लग्न करूया.
हो. काय असू दे? म्हणजे बावला बावलीचं लग्न लावूया.
हो, तुम्ही बाहुला आणि मी बाहुली.
ए मोहिनी, हो, तू बावली दिसतेस, मी बावला दिसत नाही.
हो,
हे तुझं माझं जुळणार नाही चालू पण.
पण काही हरकत नाही. जर का मी बाहुली दिसते तर आपण बाहुला आहात असे समजूया आणि लग्न करूया.
हा, वा वा, बोल का बावला.
हो, पण मी लग्न करेल ते आपल्याशीच करेल.
नको, हे शक्य होणार नाही.
नाही, माझा पूर्ण आत्मविश्वास आहे.
अगं आत्मविश्वास म्हणून काय झाला?
या माझ्या हृदय गाभाऱ्यात केवळ मी मूर्ती स्थापिली, ती केवळ आपली आणि आपली.
काय हृदय गाभाऱ्यात काय केलंस?
हो, आपली मूर्ती स्थापिली.
अगं हृदय गाभारा एवढा आहे आणि एवढी मूर्ती ठेवलीस कशी?
आता जागा वाढवेल, पण लग्न तुमच्याशी करेल आणि माझ्या हृदयात देखील मूर्ती तुमचीच ठेवेल.
काय सांगते, काय सांगतेस?
आणि म्हणून मला एकच वाटतंय की किमया तुझ्या प्रेमी
काय एका रात्रीसाठी माझी बायको होणार?
एक रात्र, एक रात्र, पण लग्न करेल ते आपल्याशी. आपली किमया तुझ्या प्रेमी.
सख्या, सख्या. आ, आ, सख्या, बेधुंद या प्रेमा सख्या रे, बेधुंद या प्रेमा सख्या रे. किमया तुझा प्रेमा, किमया, किमया, किमया तुझा प्रेमा सख्या रे, बेधुंद या प्रेमा सख्या रे, बेधुंद या प्रेमा सख्या रे. आज सलीला वाज तुझा.